तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यंदाच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा देव बकासुरबाबत जे काही घडलं त्याचा जाहीर निषेधच. सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे की ते वाक्य कुणी बोललं? तर सर्वजण एकच शोधत आहेत की ते वाक्य कोणी बोललं. तर मित्रांनो, कालपासून एक फोटो व्हायरल होत आहे म्हाताऱ्या व्यक्तीचा. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ते वाक्य त्या म्हाताऱ्या व्यक्तीने नाही बोललं, तर नक्की कोणी बोललं? तर मित्रांनो, मला काही असे व्हिडिओ सापडले आहेत, त्याच्यावरून आपल्याला कळते की ते वाक्य कोणी बोललं असेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक दोन आवाज ऐकवणार आहे. जर त्या दोन्ही आवाजांमध्ये मित्रांनो साम्य असेल तर मला नक्कीच कळवा. मला तर वाटते ते वाक्य त्याच व्यक्तीने बोललं असावं, परंतु कमेंट करून मला नक्कीच सांगा की ह्या दोन्ही आवाजांमध्ये साम्य आहे आणि हे व्यक्तीनेच हा हे वाक्य बोललं असावं. तर मित्रांनो, जर तुम्हाला देखील साम्य वाटलं आणि हे वाक्य जर त्याच व्यक्तीने बोललं असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीचा चेहराही तुम्हाला सांग दाखवणार आहे आणि ती व्यक्ती लाईव्हमध्ये कधी दिसली हे देखील सांगणार आहे. आणि मित्रांनो, त्या लाईव्हमध्ये ती व्यक्ती आपल्याला दिसलीसुद्धा आहे, पण ती कधी तर मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा जर मोहिल शेठ किंवा मामाने मला परवानगी दिली तरच, आणि तुम्हाला दोन्ही आवाजांमध्ये साम्य दिसलं तरच मी त्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीचा चेहरा दाखवणार आहे. तर मी तुम्हाला ते दोन आवाज ऐकवतो आणि ते आवाज ऐकल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा की आवाजात साम्य आहे की नाही, ते वाक्य त्याच व्यक्तीने बोललं असावं की नसावं. तर ते आवाज ऐका आणि आवाज ऐकून कमेंट नक्कीच करा.
हॅलो हॅलो, एक इकडे लक्ष द्या सर्व प्रेक्षकांनी, इकडे लक्ष द्या. मोहिल शेठ, मोहिल शेठ, आजच्या जगात तुमचाच बकासुर नाही. हे जे चाललेलं आहे का नाही हे बरोबर नाही. हे स्वयंसेवक घ्या सर, घ्या आणि हाना सगळी. चला करा ग्राउंडच्या बाहेर सगळे. याला काय वाटतंय?
अरे काय प्रेक्षक वर्ग.
हा दुनिया बघा, दुनियानी काय काय मसरं पाळलं ती होय का गाया पाळलं ते?
तर मित्रांनो, हा होता पहिला आवाज. आता मित्रांनो, तुम्ही दुसरा आवाज ऐका आणि मला सांगा ह्या दोन्ही आवाजांमध्ये साम्य आहे की नाही.
अजून कोणाची काही शंका आहे का? आत्ताच बोला, हलवते अजून काढले का? हे पहा, सर्वांच्या समोर इथं सगळ्या चिठ्ठ्या एकत्र केलेल्या आहेत. अजून कोणाची काही शंका आहे का?
तर मित्रांनो, तुम्ही आत्ता हे दोन्ही आवाज ऐकले आहेत आणि तुम्हाला मित्रांनो काय वाटते, या दोन्ही आवाजांमध्ये साम्य आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर साम्य असेल तर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीचा चेहरा देखील दाखवेल, जर मोहिल शेठ किंवा मामाने परवानगी दिली तर. आणि त्या व्यक्तीला माझं एकच सांगणं आहे की ह्या जगात फक्त एकच बकासुर आहे, तोही मोहिल शेठच्याच दावणीला. तर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जाहीर निषेध असा नक्कीच कमेंट करा.